नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 17चे माजी नगरसेवक प्रमोद दादा चिखले आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद ताई.
दादा, आपण आता बघतोय की 1.5 वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही. आता विधानसभा सगळ्या निवडणुका पण येत आहेत. त्यानंतर सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेलेला आहे आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर अजूनही नागरिक तुमच्याचकडे समस्या घेऊन येत असणार. मग त्याच्याशी तुम्ही डील कसं करता, काय अडथळे येत आहेत?
ताई, खरं तर 1.5 वर्ष नाही, 1.75 वर्ष झाले आहे. येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये 3 वर्ष पूर्ण होऊन जाईल. प्रश्न असा आहे की nagpur महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, याला महत्त्वाचं कारण म्हणजे या OBC आरक्षणावर आणि प्रभागवाईज आरक्षण जे झालं होतं त्यावर मागच्या सरकारनी म्हणजे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने ही याचिका दायर केली आहे आणि आज तेच आपल्यासमोर प्रश्न निर्माण करतात आहे की nagpur महानगरपालिका किंवा मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मोठ्या महानगरपालिका आहे, त्यांच्या निवडणुका का होत नाही, का घेत नाही, असा प्रश्न काउंटर आपल्याला ते विचारतात. पण त्याच्यामागे सर्वात मोठी भूमिका आणि षडयंत्र हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचंच आहे. आता प्रश्न राहिला की ज्या nagpur महानगरपालिकेच्या निवडणुका जरी होत नसल्या तरी नागरिकांच्या नजरेत जरी महानगरपालिकेच्या दृष्टीने आम्ही माजी झालो असलो तरी पण भारतीय जनता पक्षाचे जेवढेही नगरसेवक आहे, नगरसेविका आहेत, या सातत्याने महानगरपालिकेच्या रूपात किंवा nagpur शहराच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता एक नागरिक जोपर्यंत त्याच्या दारात ये किंवा नाही आहे त्यांचा फोनसुद्धा आला आणि ज्याप्रमाणे आम्ही सुरुवातीला आपली गाडी सकाळी घरून काढली की सगळे संपूर्ण प्रभागामध्ये फिरत होतो, तो सातत्याने आजही नगरसेवक नसलो तरी लोकांच्या नजरेत नगरसेवक आहे म्हणून ते दायित्व आम्ही आजही संपूर्ण जबाबदारीने पाळत आहोत.
नक्कीच दादा, आत्ता तुमच्या प्रभागामध्ये मोठी समस्या कोणती आहे सध्याच्या परिस्थितीत?
बघा, माझ्या प्रभागामध्ये मी जेव्हा निवडून आलो होतो तेव्हा मला माननीय नितीनजी गडकरी यांनी सर्वात सुरुवातीला एक सांगितलं की गांधीसागर तलाव जो आहे तो प्रमोद आपल्या इथे मोठी समस्या आहे, कॉटन मार्केट मोठी समस्या होती आणि मेडिकल म्हणजे जे मेडिकल कॉलेज आहे ते सुद्धा माझ्या प्रभागात येते, ST स्टँडसुद्धा माझ्या प्रभागात येते.
अच्छा.
त्याच्यामुळे या 3-4 पण गांधीसागरवर आम्ही विकासाच्या दृष्टीने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून सुरुवातीला 34 कोटीचा निधी हा मिळवला आणि त्याचे कामास सुरुवात केली. त्याचं अर्ध्याधिक काम झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मेट्रो सिटीच्या अंतर्गत आणि महानगराच्या अंतर्गत माननीय नितीनजी गडकरी यांनीसुद्धा आता पुनर्पैसा देऊन पुन्हा मोठं काम ते गांधीसागरमध्ये पैसा टाकून मोठं भव्य दिव्य काम nagpur शहरासाठी, जे nagpurच्या जनतेकरता मध्यभागी गांधीसागर असल्यामुळे nagpurच्या जनतेकरता तोही आम्ही विकासात समोर डेव्हलप करून या वर्षभरात येईल. तर एक काम ते मोठं होतं. दुसरं कॉटन मार्केट होतं. कॉटन मार्केटमध्ये पण आमच्या इथे आता नवीन वास्तू निर्माण मेट्रो तयार करून आली. त्याच्यामुळे nagpur महानगरपालिका आणि मेट्रो असं मिळून त्या कॉटन मार्केटचासुद्धा विकास आम्ही करणार आहोत. आणि ST stand जे होतं ते ST स्टँडलासुद्धा आता maharashtra शासनाने निधी वगैरे देऊन नव्याने निधी देऊन नवीन ST stand तयार करण्याचं काम सुरू आहे. माझ्या प्रभागात तशा कारण प्रभाग जुना असल्यामुळे नवीन डेव्हलपमेंटचे कामं खूप मोठ्या प्रमाणात नाही आहे. कारण नवीन डेव्हलपमेंटचे कामं जे असतात ते आउटर भागात असतात. माझा भाग हा जुना असल्यामुळे ऑलरेडी सगळे डेव्हलपमेंटचे कामं जे आहेत म्हणजे माणसाच्या जीवनाला लागणाऱ्या ज्या काही दैनंदिन गरजा आहे, नळ, पाणी, वीज, रोड, नाल्या, रस्ते हे सगळे जे आहे हे सगळे अगोदर माझ्या इथे संपूर्ण सिमेंट रोडचे जाळं संपूर्ण भागात मी निर्माण करीत आहो. उरलेल्या ठिकाणी आत्ता या 2-3 महिन्यात संपूर्ण होऊन जाईल. वर्क ऑर्डर आलेल्या आहे. गणेशपेठमध्ये संपूर्ण सिमेंट रोडचे काम सुरू झालेले आहे. शनिवारी भागातही एक रस्ता सोडला तर संपूर्ण त्याही भागात झालेला आहे. रामबागमध्ये सुद्धा सगळ्या ठिकाणी सिमेंट रोड निर्माण करण्यात आलेले आहे. माननीय नितीनजी गडकरीच्या माध्यमातून, maharashtra शासनाच्या माध्यमातून इतका निधी आम्हाला मिळतो आहे की आम्हाला nagpur महानगरपालिकेने कदाचित आमच्याकडे निधीच्या बाबतीत थोडं दुर्लक्ष केलंही तरी आमचे दोन्हीही नेते माननीय नितीनजी गडकरी आणि देवेंद्र फडणवीस एवढे कार्यक्षम आहेत की ती आम्हाला कुठेही विकासाच्या कामात जनतेला कुठेही दुखापत होणार नाही किंवा जनतेचं मन दुखणार नाही. तर आम्ही त्यांच्याकडे गेलो की ते आमच्या समस्या सगळे सोडवतात. त्याच्यामुळे आम्हाला आमचा जनतेची सेवा करायला पूर्ण संधी मिळते.
नक्कीच नक्कीच दादा, आत्ता ज्या काही शासनाच्या आपण योजना आहेत त्या तुम्ही कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवतायत आणि कुठल्या योजना तुम्ही तुमच्या प्रभागात आत्तापर्यंत राबवल्या आहेत?
ताई बघा, शासन दरवेळेला योजना नागरिकांकरता करीत असतात. जसं सुरुवातीला माननीय मोदीजींच्या माध्यमातून ज्या काही योजना आल्या, उज्ज्वला योजना आली, घरकुल योजना आली, संजय निराधार असो की राशन कार्ड असो किंवा ह्या तुमचा maharashtra शासनाने आता नवीन केला आहे, ज्याला आपण म्हणतो रोजगार हमी योजना होती ती ग्रामीण भागात चालते, शहरात नाही. तर हे आपलं आयुष्यमान कार्ड असो, हे अशा अनेक प्रकारच्या maharashtra शासनानेसुद्धा आता 5 वर्षाकरता पूर्ण म्हणजे शिथिल केली आहे पूर्ण अट, की कोणत्याही प्रकारची अट नसता संपूर्ण नागरिकांचे 5 लाखापर्यंतचे जे काही विमा आहे तो विमा पूर्ण जनतेचा संपूर्ण काढून म्हणजे निघणार आहे. त्याचंसुद्धा ते ह्या अशा प्रकारच्या ज्या जनतेच्या सेवेच्या योजना आहे त्या आम्ही आमच्यापर्यंत आल्या की आम्ही स्वतः त्या पक्षाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, आमच्या भारतीय जनता पक्षाची सगळी संघटना असते, त्या संघटनेच्या माध्यमातून जनते शेवटच्या माणसापर्यंत ती योजना कशी पोचेल याचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. कुठे शिबिर लावून, तर कुठे कुठे मोठे शिबिर लावून ते लोकांना एकत्र करतो, तिथे त्यांचे कार्ड काढून देणे, आधार कार्ड काढून देणे, राशन कार्ड काढून देणे. म्हणजे माझ्यासारखे अनेक नगरसेवक आहेत की जे बिचारे सातत्याने दिवसरात्र काम करतात पक्षाकरता आणि जे काही योजना जनतेकरता येतात त्या जनतेकरता आलेल्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत असतात.
नक्कीच दादा, तुम्ही खरंच तुमच्या कार्याला आणि मला ती गोष्ट खूप आवडली, पद महत्त्वाचं नाही तर माणसाचं कार्य महत्त्वाचं असतं. दादा, आत्ता तुम्ही साहजिक आहे, तुम्ही अजूनही नागरिकांसाठी जे आहे कार्यरत आहात, पण जेव्हा तुम्ही नगरसेवक होते तेव्हा तुम्ही केलेल्या कामांवर तुम्ही समाधानी आहात का? आणि तुम्ही त्या म्हणजे तुमच्या कार्यकाळामध्ये केलेलं मोठं काम कुठलं?
बघा, मी 2017ला नगरसेवक म्हणून निवडून आलो तेव्हा माझ्या इथे सगळ्यात मोठी समस्या होती ती होती गांधीसागर. कारण त्या परिसरात मी जन्माला आलो आहे. माझ्या डोळ्यादेखत मी त्या गांधीसागरचे एका ऐतिहासिक तलावाचं ते असूनसुद्धा त्या गांधीसागर तलावाचं कुठल्याही प्रकारचं सौंदर्यीकरण म्हणा किंवा काही म्हणा काहीच करता आलं नव्हतं आणि दुर्दशा झाली होती त्या गांधीसागरमुळे. म्हणजे ते मरण्याकरता एक साधन होतं की ज्याला कुणाला काही वाटलं की बा आपल्याला मरायला कुठे संधी नाही आता तो येऊन गांधीसागरमध्ये उडी टाकत होता. म्हणजे सुसाईड पॉईंट ज्याला आपण म्हणतो तसा तो गांधीसागर झाला होता. आज मला अभिमान आहे या गोष्टीचा की माननीय नितीनजी गडकरी, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्वात पहिले मी आल्यानंतर त्याच कामाला सुरुवात केली आणि एक चांगला प्रस्ताव बनवून त्यांच्यासमोर ठेवला. देवेंद्रजींनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी, त्यावेळेचे मुख्यमंत्री होते तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ते मान्य केला आणि maharashtra शासनाच्या माध्यमातून मला 34 कोटी रुपये ते त्यांनी त्यावेळेस प्राप्त करून दिले आणि त्याच्यामुळे आज गांधीसागरचा विकास हा संपूर्ण होतो आहे. नंतर माननीय नितीनजी गडकरी यांनीसुद्धा त्यात पैशात भर टाकून नवीन काम पुन्हा अजून, कारण नितीनजीचं भव्य दिव्य काम असते, ते त्यांच्या डोक्यात नवीन कल्पना आल्या, त्यांनी पुन्हा मी छोटं केलं होतं त्याला पुन्हा त्यांनी मोठं करून नागपूरच्या जनतेकरता चांगलं एक काम केलं माझ्या प्रभागामध्ये, याचा मला अतिशय अभिमान आहे. माझ्या इथे म्हणजे मोक्षधाम घाट नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत संपूर्ण नागपुरामध्ये कुठेही माझ्या घाटावर जी व्यवस्था आहे ती व्यवस्था अख्ख्या म्हणजे nagpur शहरातल्या घाटावर कुठेही नाही आहे. तसं मी ते ज्याला आपण म्हणतो की नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत प्रदूषणरहित अशी व्यवस्था माझ्या मोक्षधाम घाटावर मी केलेली आहे. अजून विकासाचे एक 2-3 कामं तिथे शिल्लक आहे, ते झाले की माझा मोक्षधाम घाट जो आहे तो शहरातल्या सगळ्यात चांगला मोक्षधाम घाट म्हणून विकसित करण्याचा माझा प्रयत्न आहे.
नक्कीच नक्कीच सर, तुमच्या या प्रयत्नासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता निवडणुका कधी लागतील हे आम्हाला माहिती नाही, कोणालाच माहिती नाही, पण त्या जेव्हा केव्हाही लागतील प्रमोद दादा आम्हाला दिसणार का?
प्रमोद दादा तुम्हाला नक्की दिसेल, पण शेवटी मी पक्षापेक्षा मोठा नाही, कारण पक्ष जो काही निर्णय घेईल त्या पक्षाच्या निर्णयाच्या मागे मला उभं राहावं लागेल. पक्षाने मला संधी दिली, संधी ही जनतेची सेवा करण्याकरता होती. ही जे नगरसेवक पद आहे हे काय कायमस्वरूपी पद नाही, त्याच्यामुळे मला पक्षाने संधी दिली तर मी जनतेच्या सेवेत नक्कीच पुन्हा प्रस्तुत होईल, एवढं बोलू शकतो मी.
नक्कीच दादा, तुम्ही अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकला, तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला, नवराष्ट्राशी तुम्ही संवाद साधला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ताई, तुम्ही मला इथे बोलवलं, मी आपला फार आभारी आहे.
तर आज आपण प्रमोद दादांशी जे आहे संवाद साधला, चर्चा केली, त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे पण ते पाहिलं, तिथल्या त्यांच्या प्रभागातली प्रमुख समस्या कुठली आहे, त्यांनी कशा पद्धतीने आतापर्यंत काम केलं, पद गेलं असलं तरी अजूनही नागरिकांच्या एका फोन कॉलवर ते तत्पर असतात, त्यांच्यासाठी समस्या ज्या आहेत त्यांच्या सोडवण्यासाठी ते काम करत असतात, अनेक योजना ज्या आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात आणि अशाच अनेक तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक नागरिकांशी, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.